गडहिंग्लजमध्ये माजी सैनिकांसाठी बार्देस्कर हॉस्पिटलमध्ये ECHS cashless सुविधा सुरू. हृदयावरील उपचारांसाठी कॅशलेस सुविधा, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी व डायलिसिसचा समावेश. ऐरावत हॉस्पिटलमध्ये माजी सैनिकांच्या उपस्थितीत कार्यक्रम.
गडहिंग्लज येथील ऐरावत हॉटेलमध्ये झालेल्या कार्यक्रमात बार्देस्कर हॉस्पिटल इथं माजी सैनिक आणि त्यांच्या अवलंबितांसाठी ECHS cashless सुविधा उपलब्ध होणार असल्याची माहिती डॉक्टर अनुप बार्देस्कर यांनी दिली. या योजनेच्या पहिल्या टप्प्यात हृदयावरील उपचारांसाठी एन्जिओग्राफी, एन्जिओप्लास्टी आणि डायलिसिस या उपचारांवर कॅशलेस सुविधा मिळणार आहे. तसंच इतर आजारांवरील उपचार महात्मा फुले जनआरोग्य योजनेतून मोफत करण्यात येणार आहेत. फेब्रुवारी मार्च 2026 पर्यंत दुसऱ्या टप्प्यात सर्व आजारांवर कॅशलेस सुविधा सुरू होईल, अशी माहिती त्यांनी दिली. या उपक्रमासाठी स्वतः डॉक्टर अनुप बार्देस्कर यांनी लखनौ इथं संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांची भेट घेऊन आवश्यक कार्यवाही पूर्ण केली असून त्यानंतर हॉस्पिटलचे नाव अधिकृत यादीत समाविष्ट झाले. या कार्यक्रमाला गडहिंग्लज आणि आजरा तालुक्यातील विविध गावातील माजी सैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी राष्ट्रगीताने सांगता झाली. उपस्थितांनी पुष्पगुच्छ देऊन डॉक्टर अनुप बार्देस्कर यांच्या उपक्रमाचं कौतुक केलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.